आज एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये नुकतेच ज्यांनी पक्षात प्रवेश केला असे खरडमल साहेब असतील, त्याचबरोबर दायमासाहेब असतील, त्याचबरोबर आनंदकर साहेब असतील, विष्णू निकुमी पहलवान असतील, या सर्वांचा सन्मान सत्कार या बैठकीमध्ये करण्यात आला. या बैठकीमध्ये आदरणीय दादांचा जो आदेश आहे, तटकरे साहेबांचा जो आदेश आहे, भरणे मामा आणि बनसोडे साहेबांचा जो आदेश आहे की आपल्याला 102 ठिकाणी उमेदवार तयार करून हे निवडणूक लढवायची आहे. येणाऱ्या महापालिकेला आपल्याला या महायुती सरकार आमचं राज्यात आहे, परंतु या ठिकाणी महायुती जर झालीच तर आम्ही त्यांच्यासाठी आमचे दार पक्षाचे खुले ठेवलेले आहेत. त्यामुळे महायुती झाली तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु नाही झाली तर 102 ठिकाणी आम्ही उमेदवार जाहीर केलेले आहेत. त्याचबरोबर आम्ही अबकी बार 50 पार हा नारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने ह्या आमच्या सर्व नेत्याच्या साक्षीनं आणि सर्व नेत्याच्या उपस्थितीत आम्ही आमच्या पक्षाकडून दिलेला आहे. अबकी बार 50 पार हा जो नारा देतोय याचा अर्थ असा आहे की आम्ही सर्व प्रभागामध्ये तशा पद्धतीने तयारी केलेली आहे. सर्व प्रभागामध्ये आमच्या पक्षाचे पदाधिकारी सर्वत्रच आहेत. त्याचबरोबर आम्ही 102 लढवणार आणि अबकी बार 50 पार हा नारा जो आहे आमचा हे सिद्ध करण्यासाठी दादाच्या नेतृत्वाखाली, तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या येणाऱ्या 3 महिन्यात हे आम्ही काम करणार आहोत. आता तर सोलापूर शहरामध्ये राष्ट्रवादीमध्ये इन्कमिंग अनेक वर्षापासून सुरू आहे. त्या पक्षाची स्थापना झाल्यापासून म्हणजे दादांनी नेतृत्व घेतल्यापासून या पक्षामध्ये फक्त इन्कमिंगच आहे, आउटगोईंग कुठल्या प्रकारचं नाही. यामुळं आम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी हा सोलापूर शहरामधून दिसते. आता येणाऱ्या काळामध्ये देखील अनेक महापौर असतील, माजी महापौर असतील, माजी उपमहापौर असतील, स्टँडिंग कमिटीचे चेअरमन असतील, अनेक माजी नगरसेवक असतील, हे आमच्या संपर्कात आहेत. मोठ्या प्रमाणात इन्कमिंग येणाऱ्या काळामध्ये आमच्या सर्व ह्या नेतृत्वाच्या माध्यमातून या पक्षामध्ये येणार आहे आणि निश्चितच येणारा हा काळ राष्ट्रवादीचा एक उज्ज्वल काळ ह्या आपण सर्वांच्या दृष्टिकोनातून आपण पाहायला मिळेल.